नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ, सराव पेपर नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरा पासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. ती पी डी एफ सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामध्ये मोसंबी संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प गडचिरोली या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, राधानगरी हे कोल्हापूर जिल्ह्यामधलं धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, राधानगरी हे कोल्हापूर जिल्ह्यामधलं धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, राधानगरी हे धरण भोगवती या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, तुर्भे हा महाराष्ट्रामधला औष्णिक वीज निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, तुर्भे हा महाराष्ट्र राज्यामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुर्भे हा औष्णिक विद्युत प्रकल्प मुंबई उपनगर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये डोलोमाइट या खनिजाचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आ-, महाराष्ट्र राज्यामध्ये डोलोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. महाराष्ट्र राज्यामध्ये डोलोमाइटचे साठे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, विजयदुर्ग आणि रांगणा हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले? विजयदुर्ग आणि रांगणा हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. विजयदुर्ग आणि रांगणा हे किल्ले सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधले ते महत्त्वपूर्ण किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, एलिफंटा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी? बघा, एलिफंटा लेणी महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. एलिफंटा लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, नरनाळा हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? नरनाळा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, नरनाळा हे अभयारण्य अकोला या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी, कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान फोंडा हा घाट लागतो. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, संत गाडगेबाबा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ? बघा, संत गाडगेबाबा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे? बघा, अमरावती या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, Central Water and Power Research Station खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, Central Water and Power Research Station खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर या ठिकाणी काटोल या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र? बघा, नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल या ठिकाणी लिंबू या फळाचं संशोधन केंद्र आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्राचा किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसतो? चंद्राचा एकूण किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसतो? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. चंद्राचा एकूण किती टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसतो? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. चंद्राचा एकूण एकोणसाठ टक्के भाग एवढा पृथ्वीवरून दिसतो. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतीय जनतेने भारताची राज्यघटना खालीलपैकी केव्हा स्वीकृत केली? बघा, भारतीय जनतेने भारताची राज्यघटना खालीलपैकी केव्हा स्वीकृत केलेली आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. सव्वीस नोव्हेंबर सन एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारतीय जनतेने भारताची राज्यघटना ही स्वीकृत केलेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, पोलिओ हा रोग खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? बघा, पोलिओ हा खालीलपैकी कशापासून होणारा तो रोग आहे?
बघा, पोलिओ हा विषाणूपासून होणारा तो रोग आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? बघा, अल्फा गॅमा बीटा या किरणांचा शोध हेनरी ब्रेकवेल या शास्त्रज्ञांनी या किरणांचा शोध हा लावलेला आहे. बघा, पुढचा प्रश्न, इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा, इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, प्रकाशाचे अपस्करण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पेशी शरीरामधल्या पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करतात? खालीलपैकी कोणत्या पेशी शरीरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा करतात? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. कोणत्या पेशी असतात शरीरामधल्या पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करतात? तर तांबड्या रक्तपेशी शरीरामधल्या पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करतात. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, रानडे गांधी अँड जिना या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, रानडे गांधी अँड जिना या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा, पुढचा प्रश्न, जनरल डायर यांचा वध पुढीलपैकी कोणी केला? जनरल डायर यांचा वध पुढीलपैकी कोणी केला होता? बघा, जनरल डायर, बघा जनरल डायरचा वध हा उधम सिंग यांनी जनरल डायरचा वध हा केला होता. पुढचा प्रश्न बघा, गोलपीठा या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहे? गोलपीठा या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न. गोलपीठा या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी को-, तर नामदेव ढसाळ गोलपीठा या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न बघा, सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? बघा, चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, धुळे हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भा-, भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट पुढीलपैकी कोणता? भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट पुढीलपैकी कोणता आहे?
तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, श्वास मराठी चित्रपट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस, नायगाव मयूर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? नायगाव मयूर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नायगाव मयूर हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, इंद्रावती, मांजरा, दारणा या नद्या कोणत्या नदीच्या उप इंद्रावती, मांजरा आणि दारणा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या सर्व नद्या गोदावरी या नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अस्तंबा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा अस्तंबा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा अस्तंबा हे पर्वत शिखर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, वसई आणि मनोर या खाड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या? बघा वसई आणि मनोर या खाड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत? बघा वसई आणि मनोर या खाड्या ठाणे जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध? बघा अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी ते प्रसिद्ध आहे? अलिबाग, तर अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघ, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या एका विभागामध्ये? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक कापसाचं क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका विभागामध्ये आहे? बघा सर्वाधिक कापसाचं क्षेत्र बघा तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, विदर्भामध्ये सर्वाधिक कापसाचं क्षेत्र आहे. पुढचा प्रश्न, नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, ओरस बुद्रुक हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण? बघा ओरस बुद्रुक हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? तर ओरस बुद्रुक हे मुख्य ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, रायगड जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता एक किल्ला आढळत नाही? बघा रायगड जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? बघा रायगड जिल्ह्यामध्ये अजिंक्यतारा हा किल्ला आढळत नाही, तर अजिंक्यतारा हा किल्ला सातारा या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. पुढचा प्रश्न, पानझडी वृक्षाची वने खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा, पानझडी वृक्षाची वने कोणत्या विभागामध्ये प्रामुख्याने आढळतात? पानझडी वृक्षाची वने, तर विदर्भामध्ये पानझडी वृक्षाची वने प्रामुख्याने आढळतात. पुढचा प्रश्न बघा, खोगीर भरती बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, खोगीर भरती आणि बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पु ल देशपांडे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न बघा, मॅन ऑफ पीस हे टोपण नाव पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीचं आहे? मॅन ऑफ पीस हे पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीचं टोपण नाव आहे? मॅन ऑफ पीस, तर मॅन ऑफ पीस असे लाल बहादूर शास्त्री यांचं ते टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, आधुनिक मराठी कवितेचे जनक असे पुढीलपैकी कोणा आधुनिक मराठी कवितेचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, आधुनिक मराठी कवितेचे जनक असे कृष्णाजी केशव दामले यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न, ध्वनी लहरींचा अभ्यास कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा, ध्वनी लहरींचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा, ध्वनी लहरींचा अभ्यास जो आहे अकॉस्टिक्स या शास्त्रामध्ये ध्वनी लहरींचा अभ्यास हा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, नायट्रोजन या वायूचं प्रमाण हवेमध्ये खालीलपैकी किती टक्के? बघा, नायट्रोजन या वायूचं प्रमाण हवेमध्ये एकूण किती टक्के आहे? बघा, नायट्रोजन या वायूचं हवेमधलं एकूण प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के एवढं ते प्रमाण आहे. पुढचा प्रश्न बघा, डबल फॉल्ट आणि डाऊन स्ट्रोक या संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित? बघा, डब-, डबल फॉल्ट आणि डाऊन स्ट्रोक या संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर लॉन टेनिस या खेळाशी या संज्ञा संबंधित आहेत. पुढचा प्रश्न बघा, ग्रीन पार्क हे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? ग्रीन पार्क हे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? ग्रीन पार्क, तर ग्रीन पार्क हे स्टेडियम कानपूर या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, संयुक्त राष्ट्र संघटना दिवस बघा खालीलपैकी कोणत्या दिवशी? संयुक्त राष्ट्र संघटना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, संयुक्त राष्ट्र संघटना दिन, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, चोवीस ऑक्टोबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पु-, पुढचा प्रश्न बघा, पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणत्या? पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, पंचायत राज पद्धती स्वीकारणारे देशामधलं राजस्थान हे राज्य देशामधलं पहिलं राज्य आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धत खालीलपैकी केव्हा स्थापन करण्यात आली? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धत खालीलपैकी कोणत्या दिवशी स्थापन करण्यात आलेली आहे? तर एक मे सन एकोणीसशे बासष्ट या दिवशी या दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धत ही स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्राचीन स्मारक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पास करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, प्राचीन स्मारक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पास करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, प्राचीन स्मारक कायदा तर सन एकोणीसशे चार मध्ये प्राचीन स्मारक हा कायदा बघा पास करण्यात आलेला तो कायदा आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, आर्थिक विकेंद्र विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते?
बघा, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक तर लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे म्हटले जाते. बघा पुढचा, स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यामागे खालीलपैकी कोणाची संकल्पना होती? बघा, स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यामागे खालीलपैकी कोणाची संकल्पना होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, चित्तरंजन दास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाचनालय या ठिकाणी शब्द आहे, योग्य विग्रह आपल्याला करायचा आहे. बघा वाचनालय, बघा योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ ते एकूण बाराशे पेजमध्ये आहे. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. सन दोन हजार अकरापासून ते आत्तापर्यंत झालेले पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न त्यामध्ये आपण टाकलेले आहेत आणि दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका त्यामध्ये तुम्हाला पण अजून मिळणार आहेत. ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस व्हॉट्सॲप किंवा कॉल करून या ठिकाणी तुम्ही ते पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील.